आमचं काय नाही की.
मॅनेजर आहे तर मी थांबतो मग इथे. मॅनेजर आहे तर मी थांबतो.
ये पर्स किसकी है?
पुण्यातील खराडी परिसरात एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी शनिवारी रात्री 27 जुलै रोजी धाड टाकत मोठा भांडाफोड केलाय. ही कारवाई गुन्हे शाखेच्या पथकाने केली असून यामध्ये 41,35,000 रुपये रोख, कोकेन आणि गांजा, 10 मोबाईल्स, 2 कार, दारू, हुक्का सेटअप तसेच 22 आणि 23 वर्षाच्या 2 तरुणींसह 6 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईतील मुख्य नाव म्हणजे एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे प्रकरणाला राजकीय वळण लागलंय. पोलिसांनी दिलेल्या प्रेस नोटनुसार आरोपींकडून 2.70 ग्रॅम कोकेन, 70 ग्रॅम गांजा, 10 मोबाईल, 2 गाड्या आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या supriyasule यांच्यावर अप्रत्यक्ष टोला लगावत भाजप आमदार चित्रा वाघ यांनी ट्विट करीत वाजंत्रीताईंच्या नवऱ्याचा पर्दाफाश झाला असल्याचं म्हटलंय. या पार्टी संदर्भात खराडी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली आहे. Pune पोलिसांच्या या पथकाच्या तत्परतेमुळे एक मोठं ड्रग्ज रॅकेट उघडकीस आलंय.
ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.